ही आहे माझी 2004ची Maruti Zen. जुनी झाली असेल, पण अटॅचमेंट मात्र अजूनही ताजी आहे. आजच्या या जगात सगळ्यांना लेटेस्ट गाडी हवी असते, पण खरी मजा आहे ना या जुन्या गाडीतच आहे. पाऊस असो, उन्हाळा असो किंवा नाईट ड्राईव्ह, ह्या गाडीने मला रस्त्यात कधीच एकटं सोडलं नाही. लोक म्हणतात जुनी गाडी ठेवण्यात काय मजा आहे. आज नव्या गाड्या भरपूर दिसतात, त्याच्यामध्ये खूप फीचर्स असतात, पण ही झेन आहे एकदम सिंपल, साधी आणि हीच गाडी मला सिंपल राहायला शिकवते. तुमच्याकडेही अशी जुनी पण खास गाडी आहे का? Comment मध्ये नक्की सांगा.